समाजसेवक. चल चल तात्या, ओ तात्या, ह्यो कोण आहे ओळखला का याला? तात्या, ह्योच तो परवा तुमच्या घराकडे आलता, गावातली माणसं गोळा करून माझं दुकान बंद करायला बघत होता. ह्योच ह्यो. यानं आज काय केलंय माहिती आहे का तुम्हाला? ते जाधवाच्या ज्योतीवर त्यानं इज्जतीवर हात उचललाय ना. माझ्याच दुकानात दारू पेलाय आणि तिच्या इज्जतीवर हात उचललाय. आता तुम्हीच सांगा तात्या, या भामट्याला काय शिक्षा द्यायची ते?
अरे पण मी केलंय काय? गावकऱ्यांनो, ह्याच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. हा मला फसवतोय, माझ्यावर खोटे आरोप लावतोय. कोण ज्योती, कुठली ज्योती, मला काहीच माहिती नाही. आत्ता 4 दिवस झालं गाव सुधारायला मी गावात आलोय, पण हा माझ्यावर चुकीचा आरोप लावतोय. ह्याच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका.
माझ्यावर विश्वास ठेवू नका. माझ्या विश्वास ठेवायचं का कोणा विश्वास ठेवायचा? तुला 5 मिनिटं सांगतो, थांब. ओ ज्योती मॅडम, ओ ज्योती मॅडम. गावकऱ्यांनो, विसरा आता, आले ते त्या.
ए पुरी, तो काय म्हणतोय अरुण, तू सांग मला.
अहो तात्या, सगळं खरं आहे. मी एकटी रस्त्यावर चालली होती तेव्हा या माणसाने माझी छेड काढली.
हो ताई, अहो काय बोलताय? या गावात गाव सुधारायला आलोय, एक समाजसेवक आहे मी, आणि तुम्ही माझ्यावर असं खोटे आरोप लावताय. थोडं तरी काहीतरी वाटू द्या.
नाही तात्या, मी खरं बोलते हो. या माणसानं माझी छेड काढली, माझा हात वाढायचा प्रयत्न केला, मला गाडीत बसायचा प्रयत्न केला. मी सगळ्या गावकऱ्यांसमोर सांगते, यानं माझी छेड काढली. खरं म्हणजे खरं.